अरे वैशाली, काय करून राहिली? नाश्ता काय करून राहिली?
काय माहित आता, पाहतो बा, पाहतो ना, विचारतो आता पहिले विचारतो पहिले काय बनवतो. काय म्हणून हे बनवतो बनवतो. अं, असं करू काय, आलूचे पराठे बनवून घेऊ काय? आलू तर लय मोठे दिसून राहिले मला, बनवून घेतो आलूचे पराठे मस्त गरमागरम सगळ्यासाठी.
अं, ठीक आहे, बनव बनव, पण आईले विचारून घे एक वेळा, कोणाला चालते कोणाला नाही चालत.
सगळ्याला चालते आलूचे पराठे, फक्त छायाताईला नाही चालत. तर छायाताईसाठी थोडीशी सोजी बनवून देतो आणि आपल्यासाठी आलूचे पराठे बनवून घेतो.
बरं ठीक आहे, बनव, पण लवकर बनव, मला जायचं आहे. काय, मला माझ्या ऑफिसला जायचं आहे.
हं, बरं ठीक आहे ठीक आहे, बनवतो लवकर लवकर बनवतो. चला आता मस्त कुकर लावून देतो आलूचा आणि आलू शिजायला ठेवून देतो आणि बस बनवतो मस्त आलूचे पराठे. आता सगळे आवडून असे आता लय दिवस झाले माझ्या हातचा नाश्ता खाल्लाही नाही ना येईना. हो, वैशाली, अं, नाश्त्याला काय बनवतो बापा? काय ना काय बनवतो आज नवीन काय बनव बाबा. आता नाश्ताच नाही भेटला माहिती तू गेली तेव्हापासून कोणाले. माझ्या हातच्या भाजी न पोया भाजी न पोया खाऊ खाऊ सारे इटून गेले बापा. बनवतो ना आता बाई. हे पाहा आता कुकर लावला, कुकर लावला, आलूचे पराठे बनवतो आता गरमागरम मस्त. सगळेजण बसा ना खाऊन घ्या आलूचे पराठे, अं, चांगले लागते. काय बाई किचन तर साजरी चमचम करून राहिली व. हा कालपर्यंत अशी होती तर त्याच्यात अं, उभं राहिले जीव नाही करे. हा हा ते काय माहित रंभा कशी आहे याच्यात. बस खिचडी लावून ठेवे, खिचडी लावली ती ना आपल्या खोलीत नेली का खाल्ली आणि उरली का नेऊन फेकून दे बाहेर. हं, ती केवढाली खिचडी बाहेर राही बापा रस्त्यावर. मला बाजूच्या बाया म्हणे काय होय बापा म्हणे हे सरला बाई तुमच्या घरातून एवढाली खिचडी येते म्हणे, रोज खिचडीच खाता काय म्हणे बापा. आई काऊन ती खिचडीच खाय काय मग, खिचडीच भागवे काय? काय खाईन काही करायची बोंब तर पडली पाहिजे का नाही, करतात आलं पाहिजे काही, निवाराच नाही पडत कोण्या गोष्टीचा तर काय करणार आहे. येते लावते आपली खिचडी, लावली ती ना कुकर लावून दिला आणि लावली खिचडी तर बस त्यालाही देते आणि तेही खाते, काही बैल काही बोलत नाही. बरं मी कनी त्या पोराची देतो जरासं अंग धुवून, तर तू कर मग तोपर्यंत काय जरासं छायासाठी कर्ज बाई. हो आता बाई अं, सोजी करून राहील ना छायाताईसाठी सोजी करतो आणि बाकी सगळ्यासाठी आलूचे पराठे करतो. बरं ठीक आहे मग बसतो मी तिकडे काय.
अरे वहिनी.
बोला ना बापूजी, काही पाहिजे होतं का तुम्हाला? पाणी गिनी पाहिजे काय?
नाही नाही, काही नाही पाहिजे मला वहिनी. एक काम होतं तुमच्यासोबत, करा ना काय?
अं, हो काऊन नाही करणार बाबा, सांगा ना कोणतं काम आहे तर.
वहिनी, मी काय म्हणतो, हे पैसे ठेवा बरं, हे पैसे ठेवा. याच्यातले वहिनी अं, पाच हजार रुपये काढून गेला आणि इले आपल्या छायात इले एक साडी आणजा, चांगली चांगली साडी आणजा आणि बाकीचे पैसे तुमच्याजवळ ठेवा आणि सांगू नका कोणाला पैसे आले म्हणून माझे आले पगाराचे.
बापूजी पण अं, माझ्याजवळ काय देऊन राहिले पैसे? मोहिनी जाऊ द्या ना, तिचा अधिकार आहे त्या पैशावर, तिला द्या तुम्ही ते पैसे, माझ्याजवळ नका देऊ.
नाही वहिनी, हे पैसे तुम्हीच ठेवा तुमच्याजवळ. ते तिच्याजवळ जर ठेवले ना ते एक पैसा नाही वाचू देत म्हटलं, एकही पैसा वाचू देत नाही. तुम्हाला माहिती आहे तिचा स्वभाव कसा आहे, तर पैसे दिसले का बस उधळतेच ते. तर तिला सांगायचं आहे मला का पगारच नाही येऊन राहिला म्हणून, तर हे पैसे जमा करा, हे सेव्हिंगचे पैसे वहिनी, मग मी बँकेत टाकून देईन जमा झाले म्हणजे काय ना.
असं म्हणता काय? बरं ठीक आहे बा द्या, पण तुमच्या स्वतः छायाताईसाठी पैसे काढून द्या त्याच्यातले.
नाही वहिनी, बरोबर ते अं, बरोबर आहे ते, हे ऐंशी हजार रुपये आहे, बाकीचे इन्स्टॉलमेंटमध्ये कटले माये, तर ऐंशी हजार रुपये याच्यातले पाच हजार काढून घ्या तुम्ही. त्या पाच हजारात अं, छायाताईची साडी आणि त्या बाळासाठी एक ड्रेस एवढं घेऊन ये फक्त. आता मी आईला काल म्हटलं होतं दिन म्हणून पैसे, आणि पाच हजार रुपये आपले घर खर्चासाठी काढून घे जा, बाकीचे सत्तर हजार रुपये तुमच्याजवळ जमा ठेवत जा. मी असेच पैसे देईन, मग सेव्हिंगचे पैसे जमा ठेवत जा वहिनी तुम्ही.
बरं बाबा द्या मग, ठेवून देतो. वा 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 वा, दांदरली का हो? हा दांदरली आता काऊन? हा घे ना पैसे, घे ना माझ्या नव- नवऱ्याजवळचे पैसे. हा लूट ना त्याले, लूट त्याले लूट. माझ्यासाठी थोडी कमाई करते काही, तू तुझ्यासाठीच करते. तू होती नाही ना तर गमे नाही त्याले, गमून नव्हतं राहिली.
ना दिले. मोहिनी, काय बोलून राहिली हो तू हे? हा बापूजीने मला हे पैसे ठेवायला दिले, मला काय दिन बापा खर्चाले, त्याचे पैसे द्यायचे कामाचे. हो हो, मला सगळं माहित आहे, सगळं माहित आहे मला, कायसाठी दिले कायसाठी नाही दिले सगळं माहित आहे. साडी घ्यायला दिले ना तुला पैसे, घे ना, घे पुऱ्या एका लाखाची साडी घेऊन घे, खर्च करून घे मस्त, घे करून. हा याला तर एवढंच पाहिजे.
मोहिनी काय बोलून राहिली तू हे? अहो पागल झाली काय, पागल डोक्षाची बाई. अहो त्या वहिनीला ठेवायला देऊन राहिलो पैसे, तू सारे पैसे खर्च करून घेतो ना, म्हणून मी वहिनीला म्हटलं हे ठेवा म्हटलं, आता तुला सांगणार नाही होतो पण सांगून राहिलो. आईची ना माझी प्लॅनिंग होती, हा आईजवळ देत होतो, पण आई म्हणे माझ्याजवळ राहील म्हणे बरोबर, तर देऊन दे म्हणे वहिनीजवळ म्हणे, म्हणून मी वहिनीजवळ द्यायला आलो होतो. आणि काय बोलून राहिली ते, तोंड सांभाळून बोलणं जराशी, वहिनी होई ना ते.
हा माहित आहे ना मला, आता तुम्हाला बायको नाही पाहिजे ना, हे पाहिजे ना वहिनी, म्हणून तर वहिनी वहिनी करून आले होते एवढ्या दिवसाचे. वहिनी नाही आहे, वहिनी नाही आहे, गमत नाही गमत नाही आहे, याच्यासाठी होय काय? मार ना मला, मारा मारा मला, मारा ते वहिनीसाठी, वहिनीसाठी मारा ना मला.
वहिनी तिच्या गोष्टीचं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, पागल आहे ते, हा पागल आहे ते, तिचं काही डोकं चालत नाही, येऊन जाईन जागेवर आपोआप येऊन जाईन, समजावू तुम्ही तिले.
हे बघा बापूजी, हे पैसे घेऊन जा तुम्ही, मला नाही पाहिजे तुमचे पैसे गिसे, घेऊन जा, हे देऊन द्या तिले, तुमचे पैसे तुमच्या कामाचे, ते खर्च करू नाही तर काही करू, मला नाही पाहिजे तुमचे दोन रुपये नका देऊ. हं, घरात ये ये, मी जमते आली बापा घरात तर झाला बापा महाभारत चालू. हा म्हणूनच मी येऊन नव्हती राहिली, पण हे आई अन बाबा होई ना बोलावलं ये ये म्हणून म्हणून आली, येतच नव्हती नाही तुम्ही. काय होय रे, काय होय बापा, कोणा कोणाला मारलं बापा, काऊन ती अशी गेली गालाला हात लावून? हा काय झालं, मारलं काय रे काय तिला?
आई त्याच लायक आहे ते, त्याच लायक आहे. वहिनीजवळ पैसे ठेवायला दिले होते तर आली ना पैसे काही बोलायला लागली आई ते, म्हणून मी एक झापड दिली तिले. काय करू नाही, राग नाही येत काय मग माणसाले?
मोठ्या वहिनी कुठे ठेवू बापा हे भांडे, कुठे ठेवू सांगा ना, मला लय भारी झाले बापा, भरलं टोपलं तर टोपलं भरून गेलं एवढं मोठं. ठेवलं ना इथं, इथं ठेवलं ना घरच्या ओट्याजवळ ठेवलं इथं. बरं आता पोछा लावायचा राहिला तुमचा, थोडा पोछा लावून घ्या आता घराले, बाकी तर कामं झाले आहे नाही? हो हो वहिनी साहेब लावतो ना, लावतो.
तुला सांगितलं ना मोहिनी, हा समजून घेता ना जराशी, वहिनीजवळ पैसे ठेवायला दिले होते, हा तू इकडे खर्च करतो ते पार्सल पार्सल बोलावतो निरी आणि नुसतं पैसा खर्च करून राहिली म्हणून होय, म्हणून मग वहिनीजवळ दे म्हणे, आई म्हणे ठेवायला, वहिनी बरोबर ठेवते म्हणे. हा आपल्याच कामात पडले असते पैसे, वहिनी कुठून येणार आहे पैसे सांग बरं तू.
आता बाई हाय की नाही त्या पैशासाठी याच्या दोघात भांडणं लागले आता माझ्या आणून दिले म्हणून. पहा आता समजून राहिले आता बापूजी, किती समजावून सांगून राहिले तिले, ऐकत नाही बापा ते, कशी आहे काय माहित, काय करतो व काय करतो, तशीच आहे बापा ते. तू गेली तवाची तिने एवढा खेळ आणला एवढा खेळ आणला का काय सांगू तुला आता. हा नाही चहा करतो माय, नाही जेवायचं करत ना काही करत, कोणतं काम नाही करत, काहीच नाही करत. ते परीक्षा देऊन राहिली म्हणते बापा, परीक्षा देतो परीक्षा देतो, नाही तिथे मोबाईल मध्ये धसली राहते. काय करावं तिचं आता सांग बरं. नाही मला मारलं ना तुम्ही, मला मारलं ना त्याच्यासाठी, आता मी राहतच नाही इथं, चालली मी माझ्या आईच्या घरी चालली, बिलकुल राहत नाही मी इथं आता.
अरे अरे थांब ना थांब ना मोहिनी, अरे जाऊ नको ना, अरे होतच असते, चालूच राहते. अरे सॉरी म्हणतो ना, तुला माफी मागतो ना.
मग वैशाली चालली का हो? घर सोडून जातो म्हणते का बापा एवढ्या गोष्टीसाठी? चल बरं पाहू, चला बरं आता बी, चला बरं लवकर.
मोहिनी थांब म्हटलं ना तुले, हा कुठे जाशील तू आणि काय करशील तिथे जाऊन? हा अरे होतच असते चुका माणसाकडून. अरे माझ्या वहिनीला पैसे ठेवायला दिले होते, तू कैची काही बोलून राहिली होती म्हणून मला राग आला, म्हणून मी मारलं तुला, नाही तर मी मारतो का तुला कधी?
नाही तुम्ही मला मारलं, वहिनीसाठी मला मारलं तुम्ही.
तुले माझ्या वहिनीसाठी नाही मारलं, तू अशी बोलली म्हणून मारलं. तू कोणालाही अशी बोलली असती तरी मग तुला मारलं असतं. अरे थोडासा विचार करत जा ना बोलाच्या वेळेस, विचार करायला लागते बोलाच्या वेळेस, का काही बोलायला लागते काय, उचलली जीभनं लावली टाळूली असं काम करायला लागते काय?
नाही मी आता जातो, मी आता माझ्या मम्मीच्या घरी जातो, मी आता बिलकुल इथं राहत नाही, माझ्या मम्मीच्या घरी जातो मी आता. अगं मोहिनी काय नाही चालली हो? हा होतच असते, आम्हीच म्हटलं होतं त्याले, दे म्हटलं वहिनीजवळ पैसे ठेवाले. हा मग एवढ्यासाठी काही घर सोडून जाते का बापा कोणी? तुम्ही तर काही बोलूच नका, तुमचाच हात आहे सगळ्या ह्याच्यात. हा तुमचाच हात आहे, तुम्हाला गमून नव्हतं राहिलं, तुमची सून होती तर घरी. हा माझ्यासोबत कधी चांगले वागले का तुम्ही? कधी चांगले नाही वागत माझ्यासोबत तुम्ही लोक. सांग माय, हिचं डोकसं काय करावं बापा. हा कोण बोला हिच्यासोबत? अहो बाहेर तोंडी मी त्याला सम तुला समजून सांगून राहिली साऱ्या गोष्टी, आणि तू अशी उपट बोलतो काय? हा तुम्हाला तर मी बाहेर दिसतो, सगळे दिसतो बाहेर. हा फक्त तुमची हे एक सूनच तुम्हाला लय हुशार दिसते. कायला बोलावलं काय होती तिला? इथं गेली होती ना एक वेळा घर सोडून, मग काय गरज होती बोलवायची? पाय मोहिनी, तिच्याबद्दल बिलकुल काही बोलू नको, मी खपून घेणार नाही, सांगून देतो. तुझ्यापेक्षा लाखपट चांगली आहे मैसून, लाखपट चांगली आहे म्हटलं. हा तुझ्यासारखी नाही आहे म्हटलं. हा तिला मॅच काढलं होतं तुझ्यासाठी, तुला साजरी समजली होती मी, आणि तिला काढून दिलं होतं घरातून बाहेर. एवढं वर्ष तिने केलं आमचं तरी. हा आणि तू तू चार दिवसाची आली आणि ते जशी गेली त्या रंग दाखवणं चालू केले म्हटलं, पुरे रंग दाखवले तू, समजलं? तरी आम्ही तुला काही बोलून नाही राहिलो, कर नाही तर नको करू, एक काम करत नाही तू तरी तुला आम्ही बोलत नाही म्हटलं. हा तिच्याबद्दल बोललेलं कोणाला खपते नाही तर? हा माझ्या नवऱ्याला खपत नाही, तुम्हाला खपत नाही, सासरीला खपत नाही, कोणालाच खपत नाही. फक्त मला बोलत जा तुम्ही सगळेजण, मलाच बोलत जा, मी बोलायसाठी जाय नाही तर. हा मग मी काय नाही इथं काही गरज नाही मला, मी काय माझ्या माईच्या इथं काही भारी नाही आहे काही. आता तिथंच जातो मी, तिथंच राहतो, काही गरज नाही मला तुमची.
आई जाऊ दे तिले, आता जाऊ दे. आता तिले लय म्हटलं, मी म्हटलं, त्याही म्हटलं, आता आता तिले जाऊ दे तू.
अगं मोहिनी नको जाऊ बिचारे, दोघी जणी राहू आपण चांगलं, दोघीच तर जणी आहे, जावा जावा आपण. हा अरे होतच राहते बाई घरात, जाऊ नको ना, जाऊ दे, जाऊ नको. ते बापूजीचा राग होतो. आता आम्हाला बापा आमच्या घरचे काही कमी बोलते काय, मग आम्ही असंच करतो काय? हा जाऊ नको, जाऊ नको म्हटलं ना तुले. पाहिलं ना, पाहिलं ना तुमचा जाऊचा रंग कसं दाखवते तर. हा जाऊबाई कशी राहत असते, जाऊबाई घेऊन चालते आपल्या देराणीले, अशी नाही करत, देराणीच्या घरात आग नाही लावत. हा अन काय म्हणते देरासोबत असं लपू लपून नाही बोलत म्हटलं. काय करावं बापा तुला, किती समजून सांगावं तुले, त्यासमोर काय डोकं फोडावं का बापा आता? हा कशी सून आहे ना कशी नाही हो तू. हम्म आता जाऊ नको, आता इतक्यानं झालं, आता एवढ्यानं जाऊ दे, जे झालं ते झालं, आता बोलत नको जाऊ रे राजेश. आता वहिनीसोबत बिलकुल बोलायचं नाही काय, त्या बायको जवळ देत जा पैसे, तुला किती द्यायचे काय द्यायचे आम्हाला नको सांगत जा बापा ते.
मोहिनी पाय ध्यानात ठेव आता, पुरे पैसे आता तुझ्याजवळ देतो मी. हा दर महिन्याचे पगाराचे जेवढे आले तेवढे पैसे तुझ्याजवळ देतो काटून कुटून सगळे. हा घर खर्च गिर्च काढून तुझ्याजवळ देतो. त्या बचत केली तर बरं, मला आता एक पार्सल नाही दिसलं पाहिजे ना पैसे नाही दिसले पाहिजे, पुरे पैसे मला बचतचे दिसले पाहिजे, लक्षात ठेवतो. जसं मी आता वहिनीजवळ देऊन राहिलो त्या काही पैसे खाणार नाही होत्या, तर आता तसंच एक रुपया मला इकडे तिकडे दिसला पाहिजे. तसे आता तू तुझ्या मायचे गुण गायते ना, आता पुरे पैसे तुझ्या मायच्या घरून आणतो खर्च करायला, माझ्याजवळचा एक रुपया नाही घ्यायचा. पुरे पैसे आता जसे तसे दिसले पाहिजे मला, तुझ्याच जवळ देतो आता पुरे पैसे मी, आणि पुऱ्या पैशाचा हिशोब देऊन म्हटलं, लक्षात ठेव.
बा बापा असं राहते, सुनाई सांभाळणं काही सोपी गोष्ट नाहीये. हा दोन दोन सुना सांभाळणं म्हणजे, हा एक सून अशी राहते, एक सून तशी राहते, काय करावं बापा आता ना काय नाही काही समजत नाही. पण चला बा, माझी मोठी सून लय समजदार आहे म्हणून बरं आहे. हे ते एक आहे एक, हे ते गध्याचा बापच आहे, पण आता चालवा लागते, गध्याचाही बाप असला तरी आपल्याला निभूनच घ्यायला लागते बापा. चला मग भेटू आता उद्याच्या भागात आपण. जाय बापा तिच्या मांग खोलीत, काय काय करते अजून तर नवीन कारनामा, जरा ध्यान देत जा तिच्यावर, चालूच राहते तिचं काही ना काही उपद्रव करतच राहते ते उभारी कामं.